नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूँ.
6 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता महानगरपालिकेच्या काउन्सिल हॉल सभागृहामध्ये महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होणार आहे. महापालिकेत 102 नगरसेवक असून यात सर्वाधिक 87 भारतीय जनता पार्टीचे आहेत. AIMIM पक्षाचे 8, शिंदे शिवसेनेचे 4, काँग्रेसचे 2 आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक सदस्य आहे. याआधी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी पक्षाच्या नगरसेवकांच्या बैठकीत महापौर पदासाठी पक्षाकडून विनायक रामकृष्ण कोंड्याल आणि उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी महेश देवकर यांची नावे निश्चित झाल्याचे सांगितले. लगेचच नगरसचिव कार्यालयात जाऊन उभयंतांची उमेदवारी दाखल करण्यात आली. दरम्यान यावेळी विनायक कोंड्याल यांचे सर्वांनी अभिनंदन केले. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारची गटबाजी नाही, भारतीय जनता पार्टी एक संघ आहे, असे त्या म्हणाल्या. किरण देशमुख यांनी पक्षाकडे उमेदवारी अर्जही दाखल केला नव्हता, तरी त्यांना उमेदवारी देण्यात आली. महापौर पदासाठी त्यांनी पक्षाकडे कोणतीही मागणी केली नव्हती, असेही तडवळकर यांनी स्पष्ट केले. महापौर आणि पदाधिकारी निवडीमध्ये आपण सर्व सामाजिक समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांना यात संधी मिळाली नाही त्यांना पुढील पद वाटप करताना संधी निश्चित मिळेल, असेही एका उत्तरात रोहिणी तडवळकर म्हणाल्या. उपमहापौर पदासाठी कोणाचीही मागणी नव्हती, मात्र मराठा समाजाला आम्ही या ठिकाणी ज्ञानेश्वरी देवकर यांच्या रूपाने संधी दिली आहे, असे रोहिणी तडवळकर म्हणाल्या. दरम्यान विनायक कोंड्याल यांनी महापौर पद दिल्याबद्दल पक्षश्रेष्ठींचे आभार मानताना शहर विकासासाठी काम करणार असल्याचे सांगितले. सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी आमच्यात कोणतीही गटबाजी नसून चांगल्या पद्धतीने कारभार करण्याची ग्वाही त्यांनी दिली.
पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा झालं. धन्यवाद. हा कायमच.